शिरोळ तालुक्यातील शेडशाळ येथे नुकत्याच झालेल्या केंद्रस्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील विद्यामंदिर नृसिंहवाडी शाळेनं घवघवीत यश संपादन केले. या स्पर्धेत लहान गटातील कबड्डी आणि खो खो स्पर्धेत मुलांनी द्वितीय क्रमांक पटकावलाय, तर कबड्डी खो खोत मुलींनी देखील द्वितीय क्रमांक पटकावून यश मिळवलं. तर लांब उडी वेदांत कांबळे प्रथम, सुमित कांबळे द्वितीय, तर 100 मीटर धावणे मयुरी अळोळीते प्रथम, तर सुमित कांबळेने तृतीय क्रमांक मिळवलाय. तसेच 25 किलो कुस्ती स्पर्धेत शहाजी भोसले यांनी प्रथम क्रमांक पटकावलाय. त्याचबरोबर मोठ्या गटात कबड्डी व खो खो स्पर्धेत मुलांनी द्वितीय क्रमांक आणि मुलींनी देखील द्वितीय क्रमांक मिळवला आहे. रिले स्पर्धेत मुली आणि मुलींनी द्वितीय, तर उंचउडीमध्ये सूरज खोचरे प्रथम, हिंदवी मोरे तृतीय, स्वराली मोरे तृतीय, अनिल शेजवळकर तृतीय, तर लांब उडी सूरज खोचरे द्वितीय, हिंदवी मोरे तृतीय आणि गोळाफेकमध्ये आराध्या कदम द्वितीय, थाळीफेकमध्ये अथर्व गुदले प्रथम, अर्जुन पुजारी तृतीय, 100 मीटर धावणे सूरज खोचरे प्रथम, अनिश शेजवळकर तृतीय, प्रणाली मोरबाळे तृतीय, 200 मीटर धावणे अर्जुन पुजारी प्रथम, अथर्व गुदले तृतीय, उत्कर्षा मोरे तृतीय, 400 मीटर धावणे उत्कर्ष मोरे तृतीय, 600 मीटर धावणे सूरज खोचरे प्रथम, प्रणाली मोरबाळे प्रथम, कुस्ती 40 किलो नंदिनी वाघमारे प्रथम, 50 किलो वेदांत मिटके द्वितीय, आराध्या कदम प्रथम क्रमांक मिळवला आहे. तसेच सांस्कृतिक स्पर्धेत मोठ्या गटातील प्रश्नमंजुषा स्पर्धेत रुद्रा गुरुदास खोचरे, अथर्व अमर गुदले, मुद्रा ज्ञानेश्वर वैद्य यांनी यश मिळवलं आहे. त्याचबरोबर नाट्यीकरणात मोठा गट प्रथम, नाट्यीकरण लहान गट द्वितीय, समूह नृत्य मोठा गट तृतीय यश मिळवून संपादन केले. अशा प्रकारे यावर्षी शाळेच्या मुलांनी बक्षिसांची लयलूट करून आपल्या शाळेची उज्ज्वल परंपरा कायम राखली आहे. त्याबद्दल सर्वच सहभागी यशस्वी खेळाडूंचं शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने विशेष सत्कार करून अभिनंदन करण्यात आलं. यावेळी शाळा व्यवस्थापन अध्यक्ष प्रीतम साळुंखे, उपाध्यक्षा कांची चंद्रस, सदस्य बजरंग खिरुगडे, राकेश खिरुगडे, गणेश सुतार, ज्योती मोरे, कविता माने, शशिकला गुदले यांनी शुभेच्छा दिल्या. मुख्याध्यापिका विजया पाटील, मधुकर काळेल, उदय गायकवाड, मनीषा लठ्ठे, अश्विनी कबुरे, मीनाक्षी हेगाना, रुपाली शेळके, पद्मश्री नाईक आदी शिक्षकांनी मुलांना मार्गदर्शन केलं. तसेच कुमे सरांचं विशेष योगदान लाभलं. केंद्रप्रमुख संदीप कांबळे, विस्तार अधिकारी NV Patil, गट शिक्षण अधिकारी भारती कोळी मॅडम यांनी तसेच ग्रामपंचायत नरसेवाडी व पालक यांची विशेष प्रेरणा मिळाली. या कामगिरीमुळे शाळेचं सर्वत्र कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.